युद्धाचं वैशिष्ट्य असं म्हणता येईल, या कारवाईचं वैशिष्ट्य की तिन्ही सैन्य दलांनी म्हणजे विशेषतः वायुसेना आणि सायबर तंत्रज्ञान याचा वापर करत पाकिस्तानच्या ज्या संरक्षण यंत्रणा आहेत त्या निष्क्रिय त्या निष्क्रिय केल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला जो मिसाईलचा अटॅक झाला तो सुद्धा भारताने निष्क्रिय केला होता. हे जे आधुनिक युद्धाचं चित्र आहे ते नेमकं कसं बदलतंय?
खूप महत्वाचा आणि कंटेम्पररी प्रश्न आहे, कारण तुम्ही युद्धाचं स्वरूप जर बघितलं म्हणजे वर्ल्ड वॉर टू आणि बियॉन्ड आणि इव्हन कारगिलच्या ह्याच्यामध्ये तो काळ आणि आत्ताच्या काळामध्ये बरंच टेक्नॉलॉजिकल चेंजेस झालेले आहेत. उदाहरणार्थ आपण जे शस्त्रास्त्र वापरली, राफेल, ड्रोन्स, क्रूज मिसाईल्स, ह्यांनी असं दिसून येतं की लष्कराचा जो पाकिस्तानी लष्कराचा पायाभूत सर्व्हिलन्स होता तो आणि आपण काही काही सेकंदामध्ये नष्ट केला. सो प्रिसिजन स्ट्राईक हे एका प्रकारे नवीन युद्धाचं मूळ तंत्र आहे. अब्जावधी रुपयाचं नुकसान आपण एका क्षणामध्ये केलं. त्यांचं कम्युनिकेशन सिस्टीम, रडार नेटवर्क आणि कमांड सेंटर्स त्यांची ठप झाली झाली. त्याला आपण असं म्हणू शकतो की एक डिजिटल पॅरालिसिस तयार झाला. म्हणजे त्यांचे जे नेते आहेत त्यांचं निर्णय घेण्याची क्षमता काही काळाकरता बंद पडली. प्लस तिन्ही दलांनी मिळून जे कारवाई केलेली आहे, एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी, हे नियोजनबद्ध जे कार्य आहे हेच फ्युचर वॉरफेअरचं मूळ स्वरूप आहे. त्याला तुम्ही नेटवर्क सेंट्रिक वॉरफेअर असं म्हणू शकता. म्हणजेच वेग, माहिती आणि अचूकता म्हणजे प्रिसिजन स्ट्राईक हाच फ्युचरमध्ये विजयाचा मार्ग.
करेक्ट.